दिव्यांग व्यक्ती अजूनही पेन्शनच्या प्रतीक्षेत. 2 महिन्यांची पेन्शन अजून खात्यात जमाच नाही, रक्कम वेळेत देण्याची होतेय मागणी. प्रतिनिधी खेड. संजय गांधी divyang pension योजनेअंतर्गत दिव्यांग व्यक्तींना गेल्या 2 महिन्याचे मानधन त्यांच्या खात्यात अद्याप जमा झालेले नाही. लोकसभा निवडणुकीच्या धावपळीत शासनाने पाठ फिरवल्याने दिव्यांग व्यक्तींची फरफटच करण्यात आली. अटीशर्तींची पूर्तता करून अनाथ, गरीब, गरजू दिव्यांग व्यक्तींना तुटपुंज्या स्वरूपात मिळणारी रक्कम तातडीने त्यांच्या खात्यात जमा करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. गरजू, गरीब व अनाथ दिव्यांगाच्या उदरनिर्वाहासाठी ही पेन्शन योजना उपयुक्त ठरत आहे. काही महिन्यापूर्वी शासनाच्या वतीने शासन दिव्यांगाच्या दारी हा उपक्रम राबवला. जिल्ह्यातील किती गरजू दिव्यांगांना या योजनेचा लाभ झाला, असा प्रश्न दिव्यांगामधून उपस्थित होत आहे. एकीकडे आमदार खासदारांच्या पेन्शनमध्ये भरघोस वाढ केली जात असताना दुसरीकडे मात्र दिव्यांगांना महिना 1,500 रुपये देण्यात येणारी पेन्शन वेळेत मिळत नसल्याने नाराजी व्यक्त होत आहे. इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्रातील दिव्यांग व्यक्तींना मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करून वेळेत मिळावी, याकरिता दिव्यांग व्यक्तीकरिता कार्य करणाऱ्या विविध संघटना शासन दरबारी सातत्याने पत्रव्यवहार करून दिव्यांगाच्या समस्येकडे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. दिव्यांग युवा क्रीडा प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष प्रशांत सावंत यांनी दिव्यांग प्रश्नी पालकमंत्री, खासदार, आमदार व जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहेत. शासकीय पातळीवर दिव्यांगाच्या अडचणी सोडवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सहकार्य करावे, अशी मागणी दिव्यांग व्यक्तींनी केली आहे.